सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आवारात अश्लील कृत्य झाल्याचा प्रकार घडलाय. विद्यार्थिनींकडे पाहून एका कर्मचाऱ्यानं अश्लील कृत्य केलं. तक्रार करण्यासाठी गेलेल्या पीडित मुलींना कुलगुरूंनीच झापल्याचा आरोप केला गेलेला आहे. कुलगुरूंनी कारवाई करण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप या मुली करतायत. पीडित मुलींच्या समर्थनार्थ जवळपास तीस ते चाळीस विद्यार्थिनी ठिय्या आंदोलन देत आहेत. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून. बालाजी, नेमका काय प्रकार घडलाय, या सगळ्या मुलींचं नेमकं आता म्हणणं काय?
रिद्धी, हा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात गेल्या पंचवीस तारखेला हा सगळा प्रकार घडलेला आहे आणि या प्रकारामुळे ही सगळी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. विद्यार्थ्यांवर मोठा दबाव आहे, पोलिसांवर मोठा दबाव आहे. विद्यार्थ्यांवर इथलं प्रशासन दबाव टाकत असल्याने कुणीही या संदर्भात तक्रार द्यायला पुढे येत नाहीये. मात्र आता विद्यार्थी ज्या परिसरात राहतात त्या परिसरामध्ये दीडशे ते दोनशे विद्यार्थी जे आहेत ते आता सुद्धा ठिय्या आंदोलनाला बसलेले आहेत. पोलीस अधिकारी सुद्धा इथं आलेले होते, मात्र हे पोलीस अधिकाऱ्यांनी कुठलीही तक्रार त्यांच्याकडे आतापर्यंत आलेली नाही. मात्र संवेदनशील प्रकरण आहे, विद्यार्थी आपली आयडेंटिटी उघडी उघडी पडू नये यासाठी सुद्धा प्रयत्न करतायत आणि त्यासाठी त्यांनी इथलं कुठलंही वार्तांकन करण्यास सुद्धा मज्जाव केला. विद्यापीठाकडून सुद्धा अधिकृतरित्या आम्ही याचं पत्रक काढू असं सांगण्यात आलंय. मात्र इतका धक्कादायक प्रकार सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात सातत्यानं घडतोय, हे प्रशासनाचं अपयश आहे. या इथले जे कुलगुरू आहेत, इथले जे प्रशासन आहे ते सातत्याने अशा सगळ्या प्रकाराकडे कानडोळा करतो आणि त्याचा परिणाम जो आहे तो विद्यार्थ्यावर होते. त्यामुळे आता यांच्यावर काय कुलगुरू कारवाई करतात का विद्यार्थ्यांना झापतात हे पाहणं महत्वाचं आहे, कारण विद्यार्थ्यावर दबाव असल्याचं आता तरी आपल्याला पाहायला मिळते.
हम्म जी बालाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.